हैदराबाद के सिटीजन्स का भी है, because अगर ये जंगल पूरा साफ होता है तो इसका असर क्लाइमेट चेंज पे बहुत बुरी तरह से पड़ेगा, इकोसिस्टम पे बहुत बुरी तरह से पड़ेगा. तो हम चाहते हैं कि अब हैदराबाद की जो जनता है वो हमारे सपोर्ट में आए, हमारे सॉलिडारिटी में आए, हमें सपोर्ट करे, because.
नमस्कार मित्रांनो, मी तुमचा सहकारी मित्र भूमेश आणि BK Bhumesh तुमचं मनातून सर्वांचं स्वागत. मित्रांनो, हे जे काही तुम्ही व्हिडिओ पाहिले हे व्हिडिओ आहे जीवाचा आकांत, जीवाचा आकांत करून पळत सुटलेली प्राणी, ज्यांचं घर तुटल्या जात आहे, ज्यांच्या घरातून त्यांना बेघर केल्या जात आहे, असे हे प्राणी. मित्रांनो, जर का मुक्या प्राण्यांना जर का अशा पद्धतीनं हाकलून लावल्या जात असेल तर जिवंत माणसांना ही पापं कुठे भोगले जातील, ही पापं कुठे टाकाल. मित्रांनो, या व्हिडिओवरती आपण बोलणार आहोत, या मुद्द्यावरती आज आपण बोलणार आहोत. मित्रांनो, हा व्हिडिओ आहे हैदराबाद येथील. या ठिकाणी एक चारशे एकरमध्ये जंगल आहे. जे चारशे एकरमध्ये जंगल आहे त्या जंगलात ची जी जमीन आहे ती जमीन तेलंगणा सरकारनं I T park बनवण्यासाठी एका कंपनीला दिली आणि त्या लोकांनी जंगल कत्तल करणं चालू केलं. मित्रांनो, त्या ठिकाणी लाखो अशी पक्षी होती, लाखो अशी झाडं होती जी कितीतरी वर्षापासून त्या ठिकाणी उपलब्ध होती आणि ती झाडं आज कत्तल केल्या जात होती. आणि ती झाडं हे कत्तल केल्यानंतर ज्या जंगलाला शहराचं लंग्स बोलतात त्या शहराचं लंग्स कापल्या जात होतं आणि त्या लंग्समध्ये वेगवेगळ्या पद्धतीची पशु पक्षी प्राणी हे सगळे लोक वास्तव्य करत होती. आणि त्या जंगलामध्ये ही अशी परिस्थिती, पावसाळ्यामध्ये त्या जंगलामध्ये भरपूर असा पाऊस पडतो, त्यामुळे त्या सिटीतलं वॉटर लेवल वाढते आणि त्यानंतर त्या ठिकाणी भरपूर असे पशु पक्षी प्राणी असतात आणि पर्यावरणाला अत्यंत उपयुक्त, पर्यावरणाला अत्यंत सोयीस्कर आणि पर्यावरणाला सोयीचं असं ते जंगल त्या ठिकाणी कापल्या जात होतं. माणसाची माणुसकी कुठं जात आहे, ही पापं कुठे भोगली जाणार आहेत. मित्रांनो, तेलंगणामध्ये सरकार आहे काँग्रेसचं, काँग्रेसचं सरकार आहे. त्या ठिकाणी ह्या काँग्रेसच्या सरकार, सरकार कुणाचीही असो त्याच्याशी काही घेणं देणं नाही, परंतु सरकारला डोकं नाही का? सरकारमध्ये जे काही लोक बसतायत त्यांना बुद्धी नाही का? आणि खरोखरच I T park बनवण्यासाठी काही विषय नाही, I T park बनवल्या पाहिजे, विकास झाल्या पाहिजे, त्याच्यात काही वावगं नाही, परंतु शा-, शहराच्या बाहेर किंवा सिटीच्या बाहेर एखादा असाही एरिया असू शकतो ज्या ठिकाणी जंगलाची कमतरता आहे, झाडांची कमतरता आहे किंवा एखादा असाही भाग असू शकतो ज्या ठिकाणी थोडी झाडं कमी आहेत, जंगल कमी आहे, त्या ठिकाणी बनवल्या जाऊ शकते. काय फरक पडते, थोडंसं चालत जातील, काय फरक पडते. आणि आय टीमध्ये काम करणारी जी काही मंडळी असतात, जी काही लोकं असतात, तर त्या ठिकाणी काही एकदम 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 खालच्या थराची लोकं नसतात, तर त्या ठिकाणी चांगलीच लोकं असतात, सधन लोकं असतात, ती जाऊ शकतात तिथपर्यंत. तर ह्या ठिकाणी आपली आपल्या सुखसोयीसाठी नैसर्गिक साधन संपत्ती आणि मुक्या जनावरांना, ज्यांना बोलता येत नाही, आपल्या भावना व्यक्त करता येत नाही, अशा प्राण्यांना जर का, अशा पक्षींना जर का, अशा जीवांना जर का त्रास देत असू तर भगवंत कुठं माफ करणार नाही, हा देव कु-, तुम्हाला सोडणार नाही. ही पापं कुठं टाकाल? आम्ही झाडं लावण्यासाठी एवढी धडपड करतोय, सरकार एवढी धडपड करताय, कुठं गेली तुमची धडपड आणि कुठं गेलं काय? अहो तुम्ही मोठे मोठे हायवे करता, मोठे मोठे ब्रिज करता, यामध्ये किती जंगलं तोडली जात आहेत, अतोनात अशी जंगलं तोडली जात आहेत.
हैदराबाद शहर की ग्रीन लंग्स को काटा जा रहा है। रातों रात यहां बुलडोजर्स की लाइन लगी और इतने खौफनाक तरीके से इन्होंने यहां आकर जंगल को उखाड़ने का काम शुरू किया। तेलंगाना की कांग्रेस सरकार इस जंगल को प्राइवेट I T companies को बेचना चाहती है। वो यहां एक I T park बनाना चाहते हैं। जमीन बेचकर उम्मीद करते हैं कि दस से पंद्रह हजार करोड़ रुपए कमा लेंगे, लेकिन इस सब पैसे का क्या फायदा जब शहर लोगों के लिए जीने लायक ही ना बचे। मैं राहुल गांधी से सीधा सवाल करना चाहूंगा, आप वैसे तो बड़ी आवाज उठाते हैं जब बीजेपी की सरकार इस तरीके से पर्यावरण का सत्यानाश करती है, चाहे मुंबई का आरे फॉरेस्ट हो, चाहे निकोबार की डिस्ट्रक्शन हो, वो जायज भी है, लेकिन यहां पर जब आपकी सरकार खुद ऐसा काम कर रही है तो आप चुप क्यों हैं?
जब भी तेलंगाना को राहुल गांधी की जरूरत होगी, मैं आपका सिपाही दिल्ली में बैठा हूं, मैं एक मिनट में हाजिर हो जाऊंगा।
अगर यहां पर आपने अपनी आवाज नहीं उठाई तो लोगों को यही दिखेगा कि कांग्रेस और बीजेपी में कोई फर्क नहीं है जब देश के पर्यावरण का सत्यानाश करने की बात आती है। और हां, यहां पर यह बहाना मत देना कि यह डेवलपमेंट के लिए किया जा रहा है। अगर I T park बनाना है किसी और लोकेशन में बनाया जा सकता है जहां पर जंगल काटने की जरूरत ना पड़े, किसी बैरन लैंड पर।
सगळ्या गोष्टीला जबाबदार हे स-, प्रशासन आहे, हे सिस्टीम आहे आणि अशा पद्धतीनं काम करत आहे. तुम्हाला काय वाटते ह्याबद्दल, तुमचं काय मत आहे याबद्दल नक्की तेवढं कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर का आवडलं असेल आणि आवडत असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा इतरांना सुद्धा. तर भेटूया आपण पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची आणि आपल्या परिवाराची सुद्धा. सर्वांना नमस्कार.